नाही, मला वाटतंय जयशंकर जे परराष्ट्र मंत्री आहेत ते काय बोलले हे देशानं ऐकलेलं आहे आणि मला वाटतं की आमचे नेते राहुलजी असतील, खरगेजी असतील, यांनी काही प्रश्न विचारलेले आहेत की तुम्ही अधिवेशन बोलवा, नेमकं काय घडलं काय नाही घडलं याची माहिती लोकांना द्या. विषय दुसरीकडे घेऊन जाण्यापेक्षा तुम्ही मूळ विषयाकडे यावा अशी आमची मुख्यमंत्र्यांना विनंती असणार. नाही, ते आता भाजपच्या वतीनं या ठिकाणी चुकीची माहिती देण्याचा प्रयत्न होतोय, परंतु आमची काँग्रेस म्हणून भूमिका सैन्य दलाला पाठबळ देणं, सैन्य दलाच्या पाठीमागं राहणं आणि या कारवाईमध्ये ताकदीनं त्यांनी अजून कारवाई करावी अशी आमची अपेक्षा. नाही, मला वाटतं अनेक विषय आहेत.
विशेष का काहीतरी लपवण्याचा प्रयत्न होतोय का?
ज्यावेळी सीज फायर झालं त्यावेळी डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी ते जाहीर केलं, आमच्या देशातल्या पंतप्रधानांनी ते जाहीर करावं अशी अपेक्षा होती आणि म्हणून सर्वसामान्य लोकांची इच्छा आहे की नेमकं सीज फायर झालं का नाही झालं. नाही, त्यांची भूमिका जी होती ती कशा पद्धतीची होती, पाकिस्तानबरोबर या ठिकाणी आपल्या देशाची भूमिका काय असली पाहिजे हे सगळ्या देशानं इंदिरा गांधींच्या रूपानं बघितलेलं आहे आणि तोच इतिहास पुढं आलेला आहे आणि तशीच अपेक्षा लोकांच्याकडून होती.
अनेक प्रश्न पाकिस्ताननं विचारणं गरजेचं आहे, ते आता काँग्रेस विचारत आहे.
नाही, मला वाटतंय जयशंकर जे परराष्ट्र मंत्री आहेत ते काय बोलले हे देशानं ऐकलेलं आहे आणि मला वाटतं की आमचे नेते राहुलजी असतील, खरगेजी असतील, यांनी काही प्रश्न विचारलेले आहेत की तुम्ही अधिवेशन बोलवा, नेमकं काय घडलं काय नाही घडलं याची माहिती लोकांना द्या. विषय दुसरीकडे घेऊन जाण्यापेक्षा तुम्ही मूळ विषयाकडे यावा अशी आमची मुख्यमंत्र्यांना विनंती असणार.
खरं तर यामधून काही चुकीची माहिती देखील दिली जाते का काय?
नाही, ते आता भाजपच्या वतीनं या ठिकाणी चुकीची माहिती देण्याचा प्रयत्न होतोय, परंतु आमची काँग्रेस म्हणून भूमिका सैन्य दलाला पाठबळ देणं, सैन्य दलाच्या पाठीमागं राहणं आणि या कारवाईमध्ये ताकदीनं त्यांनी अजून कारवाई करावी अशी आमची अपेक्षा.
विशेष अधिवेशनाची मागणी भाजपकडून होते, काँग्रेसकडून होते, मात्र सरकार केंद्र सरकारकडून त्याला प्रतिसाद मिळताना दिसत नाहीये. कुठेतरी विशेष अधिवेशन घेण्यासाठी टाळाटाळ केली जाते का, काहीतरी लपवण्याचा प्रयत्न होतोय का?
नाही, मला वाटतं अनेक विषय आहेत. ज्यावेळी सीज फायर झालं त्यावेळी डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी ते जाहीर केलं, आमच्या देशातल्या पंतप्रधानांनी ते जाहीर करावं अशी अपेक्षा होती आणि म्हणून सर्वसामान्य लोकांची इच्छा आहे की नेमकं सीज फायर झालं का नाही झालं, त्याचे मुद्दे काय आहेत ते लोकसभेमध्ये जनतेला कळलं पाहिजे आणि तुम्ही जे काय केलेलं आहे ते उघडपणे सांगितलं तर आणखीन सैन्य दलाला या ठिकाणी आधार मिळेल.
या सगळ्या कारवाईनंतर, ऑपरेशन सिंदूर नंतर तत्कालीन पंतप्रधानमंत्री इंदिरा गांधी यांच्या देखील पोस्ट व्हायरल झाल्या होत्या. काय नेमक्या अनुषंगाने त्या पोस्ट व्हायरल आणि काय तुम्ही
नाही, त्यांची भूमिका जी होती ती कशा पद्धतीची होती, पाकिस्तानबरोबर या ठिकाणी आपल्या देशाची भूमिका काय असली पाहिजे हे सगळ्या देशानं इंदिरा गांधींच्या रूपानं बघितलेलं आहे आणि तोच इतिहास पुढं आलेला आहे आणि तशीच अपेक्षा लोकांच्याकडून होती.
भाजपकडून देखील रॅली काढली जाते, मात्र या रॅलीमधून कुठे आता राजकीय स्टंट वाटतोय असं.
नाही, भाजपची रॅलीचा आमचा संबंध आहे. काँग्रेस पक्ष सैन्य दलाच्या पाठीशी दाखवण्यासाठी आमच्या देशभर चालू आहे.
नाही, पण आता मधून पण कुठंतरी क्रेडिट घेण्याचा प्रयत्न होतोय
लढाई
नाही, मला वाटतं सैन्य दलाचं हे क्रेडिट या ठिकाणी, आणि जर हे सगळी वस्तुस्थिती त्यांना काय म्हणायची असेल तर अधिवेशन घ्यावं.
रॅली.
लढाई पाकिस्तान सोबत, मात्र भाजपचं टार्गेट अजूनही गांधी परिवार आणि काँग्रेसच दिसतंय. ज्या पद्धतीची वक्तव्य भाजपच्या नेत्यांकडून होत आहे.
नाही, त्यांना माहीत आहे की या परिवाराचं बलिदान माहीत आहे, या देशासाठी केलेलं कार्य माहीत आहे, काँग्रेस पक्ष म्हणून केलेलं काम असेल किंवा स्वातंत्र्यपूर्व काळापासून केलेलं योगदान असेल, हे कुठंतरी पुसून टाकण्याचा प्रयत्न आहे. परंतु शेवटी या देशातली जनता सुज्ञ आहे, खरं काय आणि खोटं काय या देशातल्या जनतेला कळतं.
सैनिकांच्या सन्मानार्थ रॅली काँग्रेसने काढलेली आहे, मात्र भाजपचे काही मंत्री आक्षेपार्ह विधान करतात सैनिकांच्या बद्दल, त्याकडे कसं?
नाही, आता विजय शहांचं विधान बघितलं आपण, त्यांचा राजीनामा सुद्धा त्या ठिकाणी घ्यायचं धाडस भाजपचं नाही आहे. मग सन्मान किती ठेवतात हे सगळ्या देशानं त्या ठिकाणी अनुभवलेलं आहे आणि म्हणून हे दाखवायचे भूमिका भाजपची आहे. आमचं मात्र प्रत्यक्षरित्या सैन्याला पाठिंबा ही आमची भूमिका.
भारत माता.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.